आपण पाहत आहात Aavaj 24 news, बुलंद आवाज जनतेचा.
मिरज येथे प्रथम एज्युकेशन फाउंडेशनच्या वतीने प्रथम कम्युनिटी कौशल्य प्रशिक्षण कॅम्प संपन्न. प्रथम एज्युकेशन फाउंडेशनच्या वतीने मिरज येथील सांगली वेस शंकर मंदिर हॉलमध्ये प्रथम कम्युनिटी कौशल्य प्रशिक्षण कॅम्प पार पडला. या कॅम्पमध्ये नर्सिंग क्षेत्रातील जनरल ड्युटी असिस्टंट कोर्सचे प्रशिक्षण देण्यात आले. गेले 2 महिने हा कॅम्प सुरू होता. कॅम्प यशस्वीरित्या पूर्ण केलेल्या सर्व विद्यार्थ्यांना संस्थेच्या वतीने प्रमाणपत्राचे वितरण मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आले. तसेच प्रथम संस्थेविषयी मनीषा कांबळे मॅडम यांनी संपूर्ण माहिती दिली व कोर्स पूर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना नोकऱ्या देण्यात येतील, काहींना नोकऱ्या दिलेल्या आहेत असे यावेळी सांगण्यात आले. याप्रसंगी प्रथमच्या हेल्थकेअर सेंटरच्या centre head Manisha Kamble madam, placement coordinator Pallavi Patil madam, मार्गदर्शक दीपक वाघमारे, ट्रेनर ममता कांबळे मॅडम उपस्थित होते. तर प्रमुख उपस्थिती तानाजी दादा सातपुते साहेब, मिरज विधानसभा क्षेत्र शिवसेना उबाठा, नानासाहेब चव्हाण सर, राष्ट्रीय चर्मकार संघ सदस्य, मार्गदर्शन दर्पणकार फाउंडेशन पत्रकार संपादक सूर्यकांत कुकडे सर, नईम बारगीर सामाजिक कार्यकर्ते यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. डॉक्टर प्रमोद वाघमारे सर, सामाजिक कार्यकर्ते राजूदादा सातपुते सर, डॉक्टर शोभा वाघमारे, जितेंद्र दयाळ जत, बाळासो पाटील, गजानन माळी, ताजपीर पिरजादे, ज्योतिराम चव्हाण सर आदी उपस्थित होते. आवाज 24साठी वृत्तनिवेदिका माधुरी मेस्त्री.
अशा स्पष्ट बेधडक बातम्यांसाठी आमच्या Aavaj 24 news चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.